श्री स्वामी समर्थ प्रत्येकाचं कुलदैवत हे वेगवेगळं असतं कुलदैवतेच्या या चार गोष्टी आपण करायलाच हव्यात आपलं कुटुंब सुखी राहते तुम्ही तुमच्या कुलदैवतेची नियमित उपासना करता का कुलदैवतेची सेवा कशी करावी याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का काही माहिती असो किंवा नसो पण चार गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला माहित असायलाच हव्या आणि त्या तुम्ही कुलदैवतेसाठी करायलाच हव्या कोणत्या आहेत त्या चार गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण माहिती करून घेऊया कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे कुळाचे देवता ती कुलदेवता ज्या देवतेची उपासना केल्यावर मुलाधार चक्रातील कुंडलींनी शक्ती जागृत होते म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो ती देवता म्हणजे कुलदेवता कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तिला कुलदेवी म्हटलं जातं ही झाली कुलदैवते बद्दलची प्राथमिक माहिती पण कुलदैवतेची सेवा करणे का गरजेचे आहे तर आपल्या कुलाची देवता ही आपलं रक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुळामध्ये सगळं सुरळीत चालावं हो यासाठी आपल्या आपल्याला कुलदैवतेची उपासना करणं आवश्यक असतं मुलांचे शिक्षण असतील लग्न असतील आपल्या घरातील आजारपण असतील या सगळ्यांमागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे कुळाचार व्यवस्थित न होणे हे सुद्धा कारण असू शकतात आपल्या कुळाची आई आपल्या कुळाचा देव देवतो आपल्या संपूर्ण कुटुंबाचा पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्यांची सेवा आणि उपासना होणे हे तितकच आवश्यक आहे त्यांची सेवा उपासना कशी करावी फार काही करता आलं नाही तरी या चार गोष्टी आपण मात्र करायलाच हव्या आणि त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती टाक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरामध्ये असायलाच हवं तुमच्याकडे पूर्वापार चालत आलेले कुलदेवतेचे टाक असतील तर अतिउत्तम पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरात ठेवायलाच हवा आणि नुसता ठेवायचा नाही तर त्याची नियमित भक्तिभावाने पूजा सुद्धा करायची आहे दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवीच्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा तुमचे कोणतीही कुलदेवी असेल तरी त्या देवीचा एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी करावा समजा तुमची कुलदेवता आहे श्री महालक्ष्मी देवी तर श्री महालक्ष्मी देवी नम असा नाम जप तुम्ही नियमित करावा विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवतेचा नामजप करावा आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप नियमित करावा आता जर कुलदेवता ठाऊकच नसेल किंवा कुलदेवता आहे आमची कोणती आहेत ते आम्हाला माहीतच नाहीत तर आणि काय करायचं तर तुम्ही कुलदेवताय नम असा नामजप करावा हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणारं कुणीतरी नक्कीच भेटतं असा अनेक साधकांचा अनुभव आहे श्री कुलदेवताय नम हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील दे अक्षर उच्चारताना थोडंसं लांबवावत त्यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला होतो आता गोष्टीकडे तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारे आपण उपवास करायचा आहे खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास करावा तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो जर तुम्हाला कुलदेवीचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपवास करू शकतात कारण मंगळवार हा देवीचा वार आहे शेवटची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचे दर्शन घ्यावं आणि घरातल्या विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यावर देवीची ओटी अवश्य भरावी आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्माता अध्यात्माला ही जलद प्रगती होते कुलदैवतेची उपासना करूनच आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदैवत होते तिची मनोभावाने उपासना करूनच तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली मग तुम्ही सुद्धा तुमच्या कुलदैवतेची उपासना करताना या चार गोष्टी नक्की करा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट देखील करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ